आज आपण शिकूया मराठी वाक्यप्रचार, त्याचा अर्थ आणि त्याचा वाक्यातील उपयोग. वाक्यप्रचार आहे एकमत होणे. याचा अर्थ आहे सर्वांचा सारखा विचार असणे. आता आपण याचं उदाहरण बघूया. स्वदेशी वस्तूच वापरायच्या यावर सर्वांचे एकमत झाले. तर स्वदेशी वस्तू तर आपण वापरायलाच हव्यात आणि इथे स्वदेशी वस्तू वापरायच्या यावर सर्वांनी सारखा विचार केला, ते मान्य केलं, म्हणून इथे सर्वांचा सारखा विचार असणे याऐवजी वाक्यप्रचार वापरलेला आहे एकमत होणे. आता आपण एकमत होणे या वाक्यप्रचाराची आणखी काही उदाहरणं बघूया. महिना अखेरपर्यंत प्रकल्प पूर्ण करायचा यावर सर्व विद्यार्थ्यांचे एकमत झाले. रोज संध्याकाळी श्लोक म्हणायचे यावर सर्वांचे एकमत झाले. आज रात्री जेवायला उपहारगृहामध्ये जायचे यावर सर्वांचे एकमत झाले.